मुरुडमध्ये कोटेश्वरी मातेचे आशीर्वाद घेऊन शेकापक्ष मनसे युतीच्या प्रचाराचा शुभारंभ. कोरलई, ता. 25, राजीव नेवासेकर. आगामी काळात होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरुडमध्ये रणधुमाळीला सुरुवात झाली असून महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्ष मनसे युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲड. अंकिता मनीष माळी व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांनी ग्रामदैवत कोटेश्वरी मातेचे दर्शन व आशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. आगामी होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीत मुरुडमध्ये इंडिया आघाडीच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाने आघाडी केली असून थेट नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी 10 उमेदवार उभे केले आहेत. सुरुवातीला ग्रामदैवत कोटेश्वरी मातेची पूजा करून शुभाशीर्वाद घेत येऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शैलेश खोत, शेकापचे ज्येष्ठ नेते मनोहर बैले, तालुका चिटणीस विजय गिदी, दोन्ही पक्षांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी संख्येने उपस्थित होते.